हा, नमस्कार मित्रांनो. हा दुसरा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे अर्धवट राहिला होता तो विषय की हाके, आमचे ओबीसी नेते हाके आणि काय भुजबळ, तर ते काय ओबीसी नेते नाही आहेत मित्रांनो. मी ओबीसी आहे, पण ते काय नाही. आणि ती गाडी फॉर्च्युनर घेतली त्यांनी, तर ती गाडी काय ते गाववाले काय एवढे श्रीमंत आहेत का द्यायला, एवढे दानशूर? ते गाडीचं काय नाही, गाडीचं काढतो बाहेर, थांबा फक्त. आणि तो काय ओबीसी नेता नाही, मी ओबीसी आहे. मी यलम रेड्डी, तुम्ही माझी माहिती काढू शकता लातूरला. हा समाज फार कमी आहे लातूर आणि लातूरच्या बाउंड्रीवरती. तर तुम्ही माहिती घेऊ शकता की मी कुठला आहे, ओबीसी आहे. तर हे काय ओबीसीचा नेता नाही आहे तो लक्ष्मण हाके वगैरे. ते फक्त आपला अपना सपना मनी मनी त्यासारखं काम आहे. आणि ती गाडी कशी आणली, फक्त इकडून दिली असेल वरून आणि ती दाखवली गावाल्याने दिली फक्त म्हणून. हा, आम्ही काय ते म्हणतात ना, आम्ही काय ते कानाने बिड्या पितो का धोतरावर येईन करतो आम्ही? हा, तर ठीक आहे मित्रांनो, असू द्या. आणि दुसरी गोष्ट, मला लोकांनी सांगितले बरं का की साहेब, युट्यूब चॅनल बनवा किंवा फेसबुक पेज बनवा, तर तुमचं काहीतरी इन्कम चालू होईल. तर मित्रांनो, ठीक आहे, मग मला त्याच्यासाठी काय करा, कमेंट करा की फेसबुक पेज आणि युट्यूब चॅनल आणि अजून काय काय करता येतं त्याच्यात. मला साधं फेसबुक लाईव्ह पण घेता येत नव्हतं, सकाळी बी घेता येत नव्हतं, काल पण घेता येत नव्हतं. मी कधी इन्स्टा पण नाही वापरलं, तुम्ही बघू शकता. फक्त पाच सहा इन्स्टाला माझ्या हे होते, लोक होते एक 3 महिन्यापूर्वी, आणि आता एवढे लोक वाढलेत, 50-60 हजार म्हणजे not a joke. तर मित्रांनो, मला तेवढं कमेंट करा सगळ्यांनी. धन्यवाद.